गुरु क्लिनिकचा पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांच्या गुरु ऑर्थोपेडिक स्पेशालिटी क्लिनिकचा गुरुवारी पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान IN SOLAPUR NEWSच्या वतीनं देखील डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपसंपादक दीपक सोमा, कपिल कुचन, दिनेश शिंदे आदींची उपस्थिती होती. दरम्यान वर्षभरात रुग्णांचा गुरु क्लिनिकवर विश्वास बसला असून चांगली रुग्णसेवा देण्यासाठी आम्ही यापुढील काळात देखील कटिबद्ध आहोत, अशा भावना डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी पहिल्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर व्यक्त केल्या.
सव्वीस जून अ, गुरु क्लिनिकला एक वर्ष कंप्लीट होत आहे. तर एक वर्षात आम्ही खूप सारे पेशंट्स बघितले, खूप सारे पेशंट्सला ट्रीट केले. लोकांचं, सोलापूरच्या लोकांचं खूप सारा सपोर्ट होता आम्हाला इथं. तर आम्ही as a Guru clinic unit लोकांचं खूप आभारी आहोत आणि आम्ही लोकांना हेच विनंती करतो की आमच्यावरती जे ट्रस्ट दाखवले तुम्ही, ते ट्रस्ट तुम्ही दाखवायला कंटिन्यू करा. अँड आमचे जे काही आम्ही पेशंटला ट्रीट केलं आहे आणि जे काही पेशंटचा आम्हाला फीडबॅक आले, we are happy with it. आणि आमचा एवढंच आहे आतापासून पण पुढं आम्हाला एवढंच करायचं आहे की आमच्या पेशंटसाठी the best possible treatment करायचं आहे and for that we are striving. तर एक वर्ष आमच्यासोबत राहून आम्हाला शिकवल्यामुळे पेशंटचा धन्यवाद आणि पुढं आम्हाला असंच सपोर्ट करत राहावा याची विनंती.
या प्रसंगी अप्पू हणमशेट्टी, सिद्धय्या स्वामी, इरप्पा सालक्के आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.